हमारा बेस डिस्टर्ब करने के लिए, हमारा वोटर को कुछ ना कुछ उनके मन में डाउट लाने के लिए अलग अलग स्टेटमेंट निकालते हैं, वो गलत है. और इसीलिए मैंने कहा कि हम यही विचारधारा से जा रहे हैं, लेकिन हमें नरेंद्र मोदी साहब की लीडरशिप देश के लिए, वर्ल्ड के लिए, उनकी जो 5वें नंबर पर अपनी इकोनॉमी आनी चाहिए, $5 ट्रिलियन के बारे में उनका जो काम चालू है, ये सब बहुत अच्छा कदम है, इसलिए हम उनको सपोर्ट
बीजेपी आपसे नाराज है, आप संघ कार्यालय में गए थे आपको?
नहीं, एक मिनट, मुझे हमें तो उसके बारे में किसी ने बताया ही नहीं, हमें कुछ भी मालूम नहीं. जाने का आने का सवाल ही नहीं, हमें मालूम ही नहीं तो क्या हम क्या कर सकते?
जयंत पाटील यांची एक मुलाखत आता सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली आहे. त्यांनी स्पष्ट केलं, कुठेतरी शंका उपस्थित केली आहे की 70,000 कोटींच्या आरोपांमुळे सत्तेमध्ये सहभागी झाले. याला उदाहरण देताना 5चा 8चा शपथविधी, त्यानंतर आता 2 जुलैला तुम्ही सस्पेंड केल्यानंतर लगेचच काही दिवसांमध्ये त्याच्यापूर्वी दिल्लीच्या बजेटमध्ये भाषण केलं, आता थोडासा घोटाळ्याचा उल्लेख केला आणि
ह्याच्यामध्ये काही काही खोट तथ्य नाहीये बाबांनो. हे चाललेलं होतं ज्यावेळेस तुमचे काय त्यांचं उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार गेलं ना, त्याच वेळेस आम्ही सगळे पक्षांनी एक सगळ्यांनी सह्या करून हे केलं होतं. तुम्ही कुठंतरी आता त्या त्या तर वेळेस कुठला काही आरोप नव्हता आणि आरोपाच्या संदर्भात झाल्यानंतर श्वेतपत्रिका काढली. त्या श्वेतपत्रिकेमध्ये अनियमितता झाली अशा पद्धतीने दाखवण्यात आलं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्क्वायरी झाल्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पुन्हा तेच तेच उघड केली ना. 70 दाखवा तरी 70,000 कोटी त्यांचे ते 35 किलो.
दादा, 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 आप लोग कितनी सीटों पर चुनाव लड़ने की तैयारी है?
हाँ?
आपकी सीटों पर लोकसभा की चुनाव लड़ने की तैयारी आप लोगों की है?
क्या क्या क्या?
कितनी सीटों पे आप लोकसभा का
नहीं, हम उसके बारे में ठीक तरह से डिसीजन लेंगे. जब हम डिसीजन लेंगे तब बताएंगे. अभी आपको जब बताने की कोई जरूरत नहीं.
मार्चमध्ये आचारसंहिता लागेल असं
यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो परफॉर्म होता तो 6 ते 9 या दरम्यानच कायम राहिला. यापेक्षा सर्वाधिक जागा जिंकूया, याचा अर्थ राष्ट्रवादीचा जो टेक आहे लोकसभेचा तो अधिक राहील.
अहो, ज्यावेळेस मी कार्यकर्त्यांना बोलत असतो त्यावेळेस कार्यकर्त्यांना एक मॉरली सपोर्ट द्यायचंच काम करायचं असतं ना, का नाही? माझ्या सद्बुद्धीला जे वाटलं ते मी बोललो. तो माझा अधिकार आहे आणि तो मी निभावला.
दादा, जयंत पाटील यांची जी मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जिल्हा नियोजन समित्या ज्या आहेत त्या टक्केवारीचा अड्डा बनत होत्या.
पुण्याचा पालकमंत्री अजित पवार आहे. एक एक माणूस 0.0001% मागितला असं दाखवा, राजकारण सुरू.
मी काहीतरी बोलतो, त्याला काही तथ्य आहे का, काही प्रूफ आहे का? उद्याच्याला मी म्हणालो की तुम्ही हा मला प्रश्न विचारण्याच्या करता इतकं इतकं घेतलं, काही त्याला अर्थ आहे?
दादा, राम मंदिर के उसके लिए आप जा रहे हैं क्या? निमंत्रण आपको आया? 22 तारीख को राम मंदिर का प्रतिष्ठापना वहां पर हो रही है, तो क्या आप जा रहे हैं? आपको बुलावा आया?
मुझे अभी तक निमंत्रण नहीं मिला. निमंत्रण मिला तो मैं सोचूंगा, आपको बताऊंगा.
घटक पक्ष है, घटक पक्ष है, एनडीए के घटक पक्ष है, इसलिए आपको अभी तक निमंत्रण नहीं आया. क्या आप कोई तैयारी करेंगे जाने की? क्योंकि आप एनडीए घटक पक्ष, एनडीए के आप सहयोगी दल हैं, अपना एनडीए तैयारी कर रहा है, तो आपकी ओर से कोई तैयारी है जाने के लिए राम मंदिर के लिए?
क्या? हाँ. अरे बाबा, आपको ज्यादा मालूमात नहीं होगी शायद. उन्होंने आह्वान किया है कि वहां इतनी भीड़ होने वाली है कि बहुत से जगह स्क्रीन लगाओ, अलग अलग सिटी में स्क्रीन लगाओ और वो प्रोग्राम कैसा हो रहा है वो दिखाओ. और ये आप तो उल्टा ही मुझे पूछ रहे हैं.
दादा, अक्षत कलश यात्रा इसी का हिस्सा है, ताकि बुलाया जाए वहाँ पे, उसी का हिस्सा है.
क्या? अरे बाबा, बुलाए तो जाऊंगा, मुझे बताऊंगा, वहां जो देखूंगा वो वीडियो फोन पे तुझे दिखाऊंगा.
जरांगे पाटील हे प्रत्येकदा वारंवार सांगतायत, आता त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या एक एक वेगळ्या पद्धतीने एक्सपांड होताना दिसत आहेत. आता थेट भूमिका की मुंबईत येणारच.
सागर साहेब, त्यांना जे सांगायचं ते त्यांना सांगू द्या. आम्ही सभागृहामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिका मांडली. काल शासनाचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजनजी, संदीपान भुमरेजी आणि उदय सामंतजी गेलेले होते. आपण चॅनलला दाखवलं, त्यांनी चर्चा केली. शेवटी वेगवेगळ्या मागण्या डेमोक्रेसीमध्ये वेगवेगळ्यांच्या असू शकतात. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती काय काम चाललेलं आहे, कुठपर्यंत झालेलं आहे, पुढं काय आणखी गोष्टी करण्याच्या करता किती वेळ लागणार आहे हे सांगण्याचं काम केलंय. त्या संदर्भामध्ये आम्हालाही लोकांना, आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्हालाही सरकारमधनं लोकांना दाखवायचं की बाबा हे काम आम्ही त्या ठिकाणी करतोय, हे नुसतंच सरकार गप्पा मारते अशातला काही भाग नाही. आणि कालची तर ते आईचे नातेवाईक असं काहीतरी तो मुद्दा निघाला, तर त्याच्याबद्दल ती चर्चा निष्फळ ठरली असं मी टीव्हीमध्ये पाहिलं. आत्ताच तुमच्या पुढं एका मंत्र्यांचा त्याच्यापैकी मला फोन आलेला होता. ते म्हणले आम्ही पुन्हा प्रयत्न करतोय, परंतु सीएम डीसीएमच्या कानावर घालावं म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला होता.
पण मुंबईत येण्याची जी भूमिका आहे, मुंबईत येण्यामुळे लॉ अँड ऑर्डरचं सिच्युएशन
अरे बाबा, आम्ही काढू ना मार्ग, काढू ना काहीतरी, चर्चा अंती चांगलं काहीतरी निघेल अशी आशा करायला काय हरकत आहे?
छगन भुजबळ यांची आज पत्रकार परिषद झाली. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये छगन भुजबळ यांची अस्वस्थ पाहायला मिळाली, कारण सरकार ज्या पद्धतीने जरांगेंच्या मागण्या मान्य करत आहे त्यावरून कुठेतरी त्यांनी अस्वस्थता व्यक्त केली. त्यांना म्हटलं की सरकारच जरांगेंपाशी नेऊन ठेवा आणि सगळ्यांना त्याचे प्रश्न सोडून द्या. एकंदरीत सरकार बदला एक कुठेतरी ज्येष्ठ नेते ते
ते आमच्या पक्षातले पण ज्येष्ठ नेते, तुमच्या सांगण्यावरून नाही, मी त्यांना स्वतः भेटीन आणि त्यांना बोलेन की काय नक्की आपण बोललाय आणि समीरशी पण बोलेन. आपण काळजी करू नका, योग्य तो मार्ग.
दादा, दादा, दादा.